हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आता झाली आहे सायंकाळ, अवयू झोपून उठला आहे आणि त्याला थोडी मस्ती करायची होती, त्यामुळे मी त्याला इथे आमच्या विंडोमध्ये घेऊन बसली आहे. प्रीतम त्याला एका साईडहून आवाज देत होता, पण त्याचं काही लक्ष नव्हतं आधी. त्यानंतर जसं त्याचं लक्ष त्या बाबांकडे गेलं तर परत परत त्याला वळून वळून बघत होता आणि साईड बाय साईड तो असा हाईड अँड सीक त्याच्याशी खेळत होता. अवयू झोपून उठल्यानंतर त्याला थोडंसं असं लाड वगैरे हवं असतं. त्याला लाड केलं की त्याचा मूड एकदम मस्त फ्रेश होऊन जातं. आणि जर तो झोपून उठला आणि मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर त्याची फार चिडचिड चिडचिड सुरू असते की आई माझ्याकडे लक्ष का देत नाही असं. आता बाबांशी खेळून झालं, आता त्याला आई हवी आहे आणि आई नाही तर आईची टिकली त्याला हवी होती खेळायसाठी. तर आईची जी टिकली असते ना बेबीजच्या टॉईजमध्ये ते सुद्धा येते बरं का, लक्षात ठेवा. चला तर मी तुम्हाला मस्त एक हँडमेड कॅन्डल्स दाखवते. मी हे काही हँडमेड कॅन्डल्स विकत घेतले आहे. तसं हे मी स्वतःसाठी नाही तर कोणाला तरी गिफ्ट द्यायसाठी म्हणून हे विकत घेतले आहे. मी म्हटलं हे रॅप करण्यापूर्वी तुम्हाला एकदा दाखवते की कसं दिसतंय वगैरे. आणि आता because मी हे बॉक्समध्ये घेऊन आली आहे त्यामुळे हे रॅपिंग मी घरीच करणार आहे. तर तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करेन की मी रॅप कसं करते. माझ्याकडे थोडेफार रॅपिंग पेपर्स पण आहेत, ते त्या तेच यूज करून आपण रॅप करूया. हे कॅन्डल्स खरंच खूप सुंदर आहेत आणि हँडमेड आहे आणि असं सगळे सेम साईजचे किंवा सेम डिझाईन्सचे नाही तर मी वेगवेगळ्या डिझाईन्सचे घेतले आहेत. म्हटलं वेगवेगळे घेऊया आणि ज्यांना आम्ही हे गिफ्ट करणार आहे हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे की आम्ही कोणाला देतो आहे, कशासाठी देतो आहे वगैरे ते सगळं सांगेल पुढे तुम्हाला. पण आधी मी याला रॅप करून घेते. आधी मी न्यूजपेपरनी रॅप करणार आहे कारण कॅन्डल्स आहे तर ते जास्ती म्हणजे असं पडायला वगैरे नको, तुटायला वगैरे नको. म्हणजे थोडंसं नाही का आपण जर न्यूजपेपर पण लावला तर त्याला थोडीशी थिकनेस जास्ती बसते. आणि अशा प्रकारे मी त्याला थोडंसं रॅप करून घेते आधी न्यूजपेपरनी. आणि त्यानंतर हे जे पेपर आहे ना रॅपिंग पेपर, हे मी अवयूच्या बोरणांसाठी घेऊन आली होती, नागपूरहून मागवले होते, माझी बहीण येणार होती म्हणून. तर इथे ना दहा रुपयाला एक रॅपिंग पेपर मिळतो आणि नागपूरला पाच रुपयाला एक मिळतो. तर तिने मला काहीतरी पाच आणून दिले होते पंचवीस रुपयाचे आणि इथे जर मी पाच घेतले असते तर पन्नास रुपयात पडलं असतं मला. चला तर पंचवीस रुपये वाचवले होते त्यावेळेस आणि आता मला ते कामात आलं. चला तर माझी रॅपिंग पण पॅकिंग पण झाली आहे आणि याच्यावर मस्त एक नोटसुद्धा मी लिहिलं होतं. ते माझ्या म्हणजे माझ्याकडनं रेकॉर्डिंग करायचं राहून गेलं, ते मी पुढे सांगते काय लिहिलं होतं ते. त्याचबरोबर आमच्याकडे ना जे प्युरिफायर आहे हे ओनरचंच आहे, ऑलरेडी लागलेलंच होतं, पण यातनं थोडीशी अशी ती हिरवळ झाली होती आणि म्हणजे एवढे दिवस आमच्या लक्षातच येत नव्हतं, पण अचानक मला काल ते दिसलं आणि म्हणून आम्ही क्लीन करायसाठी वॉटर प्युरिफायर क्लीन करायसाठी एक माणूस बोलावला होता, त्याने व्यवस्थित सगळं क्लीन करून दिलं. आणि because of evening झाली आहे तर मी म्हटलं चला मस्त चहा करूया. आणि जसं की तुम्हाला लास्ट व्लॉगमध्येच सांगितलं की मी मोस्ट ऑफ टाईम इव्हिनिंगला काळाच चहा करत असते.
पण आता इथे अवयूला आजीला बिस्किट देता देता अवयूलासुद्धा बिस्किट हवं होतं आणि तो खूपच जिद्द करत होता. म्हणजे लिटरली त्याला बिस्किट नाही दिलं तर तो परत परत सगळे सामान वगैरे फेकाफाकी करत होता. आणि because आजीने एकदा डबा उघडून दिला तर परत परत डबा घेऊन आजीचकडे जात होता की मला उघडून दे, मला खाऊ दे, असं त्याचं कंटिन्यू चाललं होतं. मग मी आजीला म्हटलं जाऊ दे, देऊन दे उघडून, अदरवाईज तो आपल्याला काही चहा पिऊ देणार नाही. उघडून देतो काय एक एखाद तुकडा दोन तुकडे खाईल आणि आपला चहा पिऊन झाला की लगेच मी सगळं आवरून वर ठेवून देईल, असं झालेलं. पण तरीसुद्धा ते बघा त्याची जिद्द एवढी आहे ना की त्याला उघडूनच पाहिजे. ते उघडून दिल्यानंतरच मी त्यातले जेवढे मला हवे तेवढे खाईल असं त्याचं चाललं होतं. त्याला आता अर्धा बिस्किट अजिबात नको असते, त्याला हवं तर पूर्णच बिस्किट हवं असं त्याचं चाललं असते. अवयूची मस्ती तर नेहमीच चालत राहणार आहे, असो त्याचं. मी आणि आजी आम्ही गोष्टी करता करता आमचा चहा एन्जॉय करत होतो. आणि आजी आल्यापासून ना मला भरपूर कंपनी मिळाली आहे कोणाशी तरी गप्पा मारायला वगैरे. आजी तिच्या काळातल्या काही काही गोष्टी सांगत असते आणि मी सुद्धा माझ्या काळातल्या म्हणजे याच काळातल्या माझ्या फ्रेंड्सबद्दलच्या गोष्टी तिच्याशी शेअर करत असते. तिचं आणि माझं ट्युनिंग भरपूर जमतं आहे सध्या. म्हणजे तसं तर ती माझ्याबरोबर यापूर्वीसुद्धा दोनदा राहिली आहे, पण यावेळेस because बाळ आहे तर भरपूर गोष्टी निघतात. ती तिच्या तिच्या बाळाच्या गोष्टी सांगत असते लहानपणीच्या आणि मी सुद्धा अवयूची काही कंप्लेंट तिच्याबरोबर करत असते. आता मी इथे अवयूला रेडी करते आहे कारण अवयूला घेऊन आम्ही खाली जाणार आहे वॉक करायसाठी. पण वॉक करायला जाण्यापूर्वी मला थोडं काही काम होतं ते मी करते. म्हणजे काय होतं ते तुम्हालाही सांगते. मला पण एका ठिकाणी बाहेर जायचं होतं, तर मी पण आता रेडी होऊन जाईल, मी बाहेर जाऊन येईल. त्यानंतर आजी आणि अवयूलासुद्धा खाली घेऊन जाणार आहे. आणि आज आमच्याकडे ना खाली जे गार्डन एरिया आहे तिथे एक्झिबिशन लागणार आहे, तर ते एक्झिबिशनसुद्धा तुम्हाला दाखवते की तिथे काय काय मिळतं आणि कसं कसं होतं सगळं दाखवते. आता बघा अवयूला नवीनच एक छंद लागला आहे, बाबांचा गॉगल काढायचा, तो घालायचा आणि घरभर फिरायचं आणि खाली पडला की परत आईजवळ यायचं, परत तिला घालून मागायचं आणि त्या आरशातून म्हणजे त्या मिररमधनं जे गॉगलचे मिरर आहे त्यातनं बघायचं. <laughs> असो, चला मी इथे रेडी झाली आहे. हा ड्रेस मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये दाखवला होता की घालून दाखवेन म्हणून, आणि तो तसाच राहून गेला होता दाखवायचा, तर आज मी तो विअर केला आहे. आणि पाऊस भरपूर येऊन गेला आहे तासभरापूर्वी. चला तर मी सांगते तुम्हाला मी कुठे चालली आहे. तर मी चालली आहे पार्लरमध्ये. आणि पार्लरमध्ये जाण्याच्या मागचं रिझन हे होतं की आज आहे फ्रायडे आणि उद्या आहे सॅटरडे आणि सॅटरडेला आम्हाला कुठेतरी प्रोग्रामला जायचं होतं.
तर त्यासाठीच म्हणून मी पार्लर आली आहे की थोडी थ्रेडिंग वगैरे करून घेते, थोडी वाढली होती म्हणून. आणि आता ना मी एक नवीन पार्लर शोधून काढलं आहे. ही माझ्या घराजवळच राहते, म्हणजे थोडं डिस्टन्सवर आहे. गॉर्जियस स्पा अँड सलून म्हणून आहे हिचं पार्लर आणि खरंच खूप छान थ्रेडिंग करून देते, म्हणजे मला आवडलं. त्यामुळे मी जस्ट फॉर अ चेंज कोणाकडनं तरी करवून घ्यायचा विचार करतच होती आणि मला हे नवीन एक पार्लर छान सापडलं आहे. तर आता मी यांच्याकडेच थ्रेडिंग करत असते. मी घरी आली आज दुपारी एक ना पचकाच झाला म्हटलं तरी चालेल माझा. दुपारी मी सगळा स्वयंपाक केला आणि माझ्याकडे कालचं थोडं पनीर उरलं होतं, म्हणजे दोन तीन पराठे होईल एवढं. तर मी विचार केलं की आज चपाती न करता पराठेच करते, त्याच पिठाचं मळून थोडंसं मीठ वगैरे घालून तर मी पराठे केले. पण ते पराठे पनीरचे एवढे हेवी झाले की आम्ही भात काही खाल्लाच नाही आणि एक एक पराठ्यानेच आमच्या तिघांचं चौघांचंही पोट भरपूर भरून गेलं. तर भरपूर सारा भात उरला होता आणि प्रीतम मला बोलला की आता भात उरला आहे तर मी रात्री तो भात खाणार नाही, मला काहीतरी त्याचं वेगळं बनवून दे. तर मग त्यानेच मला सजेस्ट केलं की तुम्हाला चपाती आणि भात मिक्स करून मस्त त्याचा चिवडा करून दे. आणि मग मी घरी आली, हातपाय वगैरे धुवून घेतले आणि मग त्याच्यासाठी मस्त चपाती आणि भाताचा असा चिवडा करून दिला. चपाती टाकला ना भातामध्ये तर प्रीतमला भरपूर आवडती ही डिश. म्हणजे तुम्ही कधीतरी करून बघा. नॉर्मली आपण फोडणीचा जो भात करतो त्यास थोडे छोटे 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 चपाती असं कट करून टाका, तो खरंच खूप टेस्टी वाटतो. आता प्रीतमने इथे त्याचं आवडीचं पदार्थ घेतलं तर आहे खायला, पण अवयू काही त्याला सोडायलाच तयार नाही, म्हणजे त्याला बाबांना सोडायचंच नव्हतं आणि मला अवयूलासुद्धा भरवायचं होतं, पण तो काही सोडायला तयार नव्हता बाबांना. मग त्याच्या आवडीचे गाणे लावून दिले, कारण प्रीतमलासुद्धा भूक लागली होती. पराठा एकच खाल्ला होता त्यामुळे आजीला पण भूक लागली होती. म्हटलं चल याचे गाणे लाव आवडीचे, गाणे बघता बघता त्याला मी भरवते, म्हणजे तुझंही खाणं होईल, आजीचंही खाणं होईल आणि अवयूचंसुद्धा खाणं होईल. अदरवाईज त्यांनी भरपूर चिडचिड केली असती, म्हणजे प्रीतमच्या आजूबाजूला सतत फिरला असता, त्याला एकही खाऊ दिलं नसतं. म्हणून कधी कधी ना असं करावं लागतं मला की मन नसतानासुद्धा त्याला टी व्ही लावून भरवावं लागतं. अदरवाईज खूपदा मी टॉईज त्याच्या पुढे ठेवते आणि मग त्याला भरवत असते, भरवते किंवा मग त्याला फिरता फिरता भरवते, पण काहीतरी डान्स करून करून भरवते. पण most of time me T V दाखवून भरवायचं अवॉइडच करत असते. पण कधीतरी असं करावंच लागतं की you know त्याच्यामुळे बाकीच्यांनासुद्धा खायला नाही मिळणार ही भीती असते, त्यामुळे त्याला टी व्ही लावून द्यावं लागते. आम्ही सगळ्यांनी मस्त आमचा इव्हिनिंगचा नाश्ता एन्जॉय केला आणि त्यानंतर मी, आजी आणि अवयू म इव्हिनिंगच्या वॉकला निघालो. स्वयंपाकापूर्वी मोस्ट ऑफ टाईम आम्ही वॉकला बाहेर खाली येतच असतो, रोजच म्हटलं तरी चालेल. आणि आज तर मोठी गोष्ट ही होती की आज मला काही जेवण बनवायचं नव्हतं, कारण माझ्या घरी तुषार आणि रुपाली आले आहे आणि आज फ्रायडे आहे. तर फ्रायडेला आजी नॉनव्हेज खात नाही, पण आम्ही सगळे खातो. आणि आम्ही ऑलरेडी बिर्याणीचा प्लॅन केला होता की आज आपण इव्हिनिंगला बिर्याणी घेऊन येऊ आणि मस्त सगळे एन्जॉय करू.
त्यामुळे आज मला काही स्वयंपाक करायचा नव्हता आणि आजीसाठी ऑलरेडी स्वयंपाक झाला होता. चला तर मी तुम्हाला स्टार्टिंग ऑफ the vlog बोलली होती की आज आमच्या गार्डनमध्ये एक मस्त असं एक्झिबिशन लागलं आहे, तर इथे आपण जाऊया. अरे बघा बघा, मला प्रज्वली आणि सायलीसुद्धा इथे भेटली आहे. चला तर मी तुम्हाला एक्झिबिशनचा एक झलक दाखवते की इथे काय काय होतं. इथे लहान मुलांची भरपूर अशी खेळणी होती, पण हे एवढं महाग होतं ना, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा असं दीडशे दोनशे रुपयाला बोलत होते ते. त्यामुळे अवयूने एक बॉल उचलला, पण मी त्याला काही घेऊन दिलं नाही. एक सिम्पलच बॉल होता तो, पण ती वन ट्वेंटी रुपीजला बोलत होती. मी म्हटलं एवढं महाग तर काही मिळत नाही, मी तुला बाहेरून घेऊन येईन. पण तो भरपूर जिद्द करतो आता, पण तरीसुद्धा मी त्याला कसं तरी सांभाळलं आणि नाही घेऊन दिलं. त्यानंतर दुसऱ्या स्टॉलमध्ये आपले जे कानातले, गळ्यातलं वगैरे सगळं होतं ते सगळं होतं. त्यानंतर एक चिकनकारीचं स्टॉल लागलेलं, तिथे भरपूर छान छान ड्रेसेस होते, पण ते सुद्धा थोडे एक्सपेन्सिव्ह होते, त्यामुळे आम्ही काही घेतले नाही. आणि याच्यापूर्वी तुम्हाला दिसलं असेल तिथे बेडशीट्स, कवर्स वगैरे होते आणि ते लहान मुलांचे कपडेसुद्धा होते. पण कपडे मला एवढे क्वालिटी वाईज चांगले नाही वाटले, त्यामुळे मला दोन पॅन्ट आवडले होते, पण क्वालिटी वाईज बघितलं तर मला एवढे काही खास नाही वाटले, तर मी ते काही घेतलं नाही. त्यानंतर इथे आणखी एक स्टॉल होतं जिथे भरपूर साऱ्या अशा खायच्या गोष्टी होत्या आणि ते म्हणत होते की ते हँड म्हणजे घरी बनवलेल्या गोष्टी आहेत, पण मी म्हटलं की याच्यापेक्षा बेटर आपण घरी बनवलेलं खाल्लेलं बेटर आहे. त्यामुळे आम्ही तिथनं काहीच असं घेतलं नाही. पण हा फक्त असं फिरायला निघालेलो आणि मेसेज आला होता ग्रुपमध्ये की एक स्टॉल लागणार आहे, तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही या. नॉर्मली कसं असतं, जे स्टार्टिंग स्टार्टअप करतात बिझनेसचा, ते लोक असे छोटे छोटे स्टॉल लावत असतात की you know त्यांचा बिझनेस थोडा एक्सपांड व्हावा म्हणून. खूपदा मला असं वाटतं पण की you know त्यांच्या बिझनेससाठी आपणसुद्धा थोडंसं काहीतरी कॉन्ट्रीब्यूट कॉन्ट्रीब्यूट म्हणजे त्यांना सहयोग करावं, आपण पण त्या वस्तू घ्याव्या. पण त्यांची प्राईज एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे ना मग इच्छा होत नाही घ्यायची. असं वाटतं त्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्राला मिळू शकतं, तर मग एवढे पैसे नको घालवायला असं वाटतं. त्यामुळे मी काही तिथनं काही घेतलं नाही. फक्त माझ्याबरोबर रुपाली आली होती, तर रुपालीने एखाद दोन वस्तू काहीतरी घेतलेल्या. त्यानंतर आम्ही घरी आलो, फ्रेश झालो, कपडे वगैरे आम्ही चेंज केले आणि आम्ही आमची बिर्याणी पार्टी स्टार्ट केली. प्रीतम आणि तुषार जाऊन बिर्याणी घेऊन आला होता आणि मला भरपूर अशी भूक लागली होती, पण थोडासं म्हणजे मी दोन तीन घास खाल्ले आणि त्यानंतर अवयू भरपूर त्रास देत होता, तर मला हात धुवून त्याला सांभाळावं लागलं. आणि मग नंतर प्रीतमने वगैरे त्याचं पोटभर खाऊन घेतलं आणि नंतर त्यांनी अवयूला सांभाळलं आणि मग नंतर मी परत बिर्याणी खायला बसली. आणि असा आज आमचा दिवस मस्त एन्जॉय करता करता संपत आहे. आता बघा अव रुपालीची मीटिंग होती, तीसुद्धा तिची मीटिंग आवरून आली आहे खायला.
बिर्याणी खरं तर छान वाटते कधीतरी एखादी वेळा, म्हणजे महिन्यातून एखाद्या वेळा आम्ही आणत असतो. नेहमी तर मला काही आवडत नाही, पण महिन्यातून एखाद वेळा प्रीतमला आवडतं म्हणून महिन्यातून एखाद वेळा मी पण खाऊन घेते. आणि बिर्याणी असं कसं ना घरीसुद्धा बनत नाही थोडीशी, ती भरपूर बनते, त्यामुळे मी घरी एखाद दोन वेळा ट्राय केली आहे, पण मी व्हेज बिर्याणी ट्राय केली, नॉनव्हेज नाही. चला तर माझा आजचा व्लॉग तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्लॉग्स बघत राहा. Thank you so much. Bye guys.